परुळे कुशेवाडा देऊळवाडी येथील 3 वर्षीय कुमार भूपेश निलेश परुळेकर या बालकाचा आज शनिवारी ओहोळच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. परुळे कुशेवाडा देऊळवाडी येथे परुळेकर यांचे घर आहे. घराला लागूनच ओहोळ आहे. या ओहोळच्या पाण्यात घरातील मोठ्या व्यक्तींची नजर चुकवून भूपेश कधी गेला हे कळलेच नाही. ओहोळातील पाणी समजले नसल्याने तो पाण्यात बुडाल्याने त्याचे दुर्दैवी निधन झाले. सकाळी 9:45 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. दरम्यान कुमार भूपेश हा घरच्यांची नजर चुकवून ओहोळच्या दिशेने गेला आणि पाण्यात बुडाला याची कोणालाच कल्पना नव्हती. तो घरात दिसून आला नाही म्हणून मग आसपासच्या घरांमध्ये घरच्यांनी शोध घेतला, मात्र तो तेथे दिसून आला नाही. नंतर परिसरात शोध घेतला असता तो ओहोळच्या पाण्यात तरंगताना दिसून आला. तातडीने त्याला परुळे प्राथमिक आरोग्य केंद्र, त्यानंतर कुडाळ येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तो वाचू शकला नाही. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शिवसेना परुळे शाखा प्रमुख निलेश परुळेकर यांचा तो मुलगा होता.